हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ आहे ना, हा बेडरूम आणि ह्याचा आहे, हॉलचा क्लिनिंगचा आहे. तर मी तुम्हाला ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शेवटचा व्हिडिओ तुम्हाला बेडरूम क्लिनिंगचा येईल. तो माझा एकच तेवढा राहिला होता. पण ह्या व्हिडिओच्या आधीच आहे ना, मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या पूजेचा व्हिडिओ अपलोड केला आणि हा व्हिडिओ माझा राहून गेला होता अपलोड करायचा. असो, तो तो मी आता अपलोड करत आहे. प्लीज फ्रेंड समजून घ्या. तर इथे ना मी बेडरूम वगैरे सगळं क्लिनिंगला काढलं होतं. तर सगळ्या बाजूने जेवढे पण काही जाळे जळमटं वगैरे जे पण काय होतं ना, ते क्लीन करायचं होतं. मिरर वगैरे, हे जे कपाट वगैरे आहे ना, ते सुद्धा क्लीन करून घ्यायचं होतं. तर इथे ना मी तेच सगळं करत आहे. तर म्हटलं की चला तुमच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी शेअर करू आणि तुम्हाला दाखवू. तर हा माझा आहे ना मोठा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम. तर इथे आहे ना बघा, तुम्ही बघू शकता, मोठं असल्याकारणाने ना इथे भरपूर असं म्हणजे जागा होती आणि इनबिल्ट कपाटसुद्धा आहे आणि हे माझं स स्वतःचंसुद्धा एक कपाट आहे. असे दोन कपाट होते. आणि ना फ्रेंड्स, हे विंडोच्या ज्या काचा ज्या होत्या ना, त्या खूपच खराब झालेल्या होत्या. तर त्यासुद्धा मला क्लीन वगैरे करायच्या होत्या. पण मी जे तुम्हाला क्लिनिंगमध्ये जे सोल्युशन बनवून दाखवलं होतं ना, त्या सोल्युशनने मी ह्या सगळ्या काचा क्लीन वगैरे केल्या. शिवाय इथे पंख्यालासुद्धा मी त्या का मारून ठेवलं होतं सोल्युशन. तर आहे ना इतकं एका झटक्यामध्ये सगळं क्लिनिंग होत होतं ना की जास्त वेळ नव्हता लागला. आणि इथे बघा, इथे पण ना डुगू काही पण करतो ना, तर तो इथे येऊन आहे ना असं आरशावरती वगैरे हात लावतो. तर तुम्हाला तर माहिती आहे, आरशावरती थोडेसे चिकट चुकट आस हात वगैरे लावले तर त्याच्यावरती डाग वगैरे येऊन जातात. तर ना असे तर मी रोजच आरसा वगैरे क्लीन करते बेडरूम साफ वगैरे करताना, कारण आता एक रोजचंच ते काम आहे डुग्गूमुळे. तर असो, लहान मुलं आहेत तर थोडंफार होतंच. तर इथे सुद्धा ना मी सगळे ह्या कपाटामध्ये मध्ये मध्ये ना असे डिझाईनचे खाचे आहेत, तर त्यामध्ये सुद्धा आहे ना हे स्प्रे मारून मी असं सगळं पूर्ण छान असं पुसून घेतलं होतं. त्यानंतर इथे मी फॅनसुद्धा पुसून घेतला. तर फॅनला आहे ना मी ते सोल्युशन मारलं होतं ना, तर मला जास्त फॅन असं वेळ नाही लागला क्लीन करायला, लगेचच होऊन गेला. नाहीतर इतर वेळी आहे ना असं खूप वेळ लागायचा, म्हणजे खूप चिकट चिकट असं हे व्हायचं. पण इथे चिकट वगैरे काहीच नाही, एकदम छान असं व्यवस्थित निघून गेला. असं मी आठवड्यातून एकदा तर फॅन पुसतेच, पण ह्यावेळेस आहे ना पंधरा वीस दिवस झाले होते फ्रेंड्स फॅन पुसलाच नव्हता. पुसेल म्हणजे क्लिनिंग करायची म्हणून राहूनच गेला होता. तर फॅन वगैरे माझं क्लीन झाला, त्याच्यानंतर मी ए सी वगैरे सुद्धा इथे क्लीन करायला घेतली. फ्रेंड्स, थोडासा व्हिडिओमध्ये ना अंधार आला, मला कळलंच नाही आणि मी व्हिडिओ चालू ठेवला होता ना, त्यामुळे मला तिकडचा ब्राईटनेस म्हणजे व्हिडिओचा मोबाईल म्हणजे कॅमेरा थोडा वेगळ्या साईडला वेगळ्या डायरेक्शनमध्ये होता ना, म्हणून तो असा अंधार वगैरे मध्ये मध्ये ब्राईट होत होता, मध्ये मध्ये ब्लॅक होत होता.
तर मेन पॉईंटला तो ब्लॅकच होऊन जायचा. तर असो, तर फ्रेंड्स बघा इथे ना थोडासा तुम्हाला इथे काळवटपणा दिसत असेल, पण मी इथे ना ए सी पूर्ण अशी खोलून वगैरे त्याच्या ज्या जाळ्या वगैरे असतात ना त्या पाण्याखाली धुवून वगैरे स्वच्छ करून अशी छान ए सी पुसून वगैरे घेतली होती. आणि नंतर ना मला पडदेसुद्धा चेंज करायचे होते, कारण खूप दिवस झाले होते पडदे पण मी चेंज केलेले नव्हते. सहसा पडदे घाण होत नाहीत माझे आणि असे मी म्हणजे करत असते महिन्या मै म्हणजे आडा महिन्यातून एकदा पडदे वगैरे चेंज करते, कारण जास्त घाण नाही होत. विंडो आमच्या काही इतक्या ओपन केलेल्या केल्या जात नाही, फक्त जी आपण जी मच्छर नेटवाली जी विंडो लावलेली असते ना तेवढीच असते, बाकी बाकीच्या साईडला तर विंडो लावलेलीच असते, चालू नसते विंडो. तर त्याच्यामुळे ना इतके काही पडदे खराब होत नाहीत, पण थोडंसं खूपच वेळ झाला होता आणि पडदे चेंज करायचे होते, म्हणून इथे ना पडदेसुद्धा मी चेंज वगैरे करून घेतले. आणि आता तुम्हाला ना विं दाखवते बघा बेडरूममध्ये पण ना हे माझं वाकळ वगैरे आणि हे ना हे सगळं धुवून ठेवलं होतं मी. आणि हे ना मला बेडवरती अंथरायचं आहे, बेड म्हणजे ह्या गादीवरती अंथरायचं आहे, ते ना मला गादीच्या खालीसुद्धा ना असं पुसून वगैरे घ्यायचं होतं. तर काय आहे ना फ्रेंड्स, माझ्याकडे गा बेड नाही आहे, मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलेलं आहे. तर आहे ना माझ्याकडे बेड नाही आहे, पण आहे ना आम्ही असं खालीच गादी अंथरतो, म्हणून आहे ना मी त्या गादीचं आहे ना प्लास्टिकसुद्धा काढलेलं नाही. कारण का कसं होतं ना, लहान बाळे बोलल्यावरती थोडंफार पाणी बिनी सांडणं, काय काय सहसा सू वगैरे तर डुग्गू करत नाही. डुग्गू खूप हुशार आहे, त्याला सूशी आली तर तो डायरेक्ट बाथरूममध्ये जातो, कळायला लागलं आहे तेव्हापासून. पण असंही मी त्याला डायपर वगैरे यूज करायचे ना, तर कधी त्याने असं घाण वगैरे केलीच नाही. पण कधी कधी काय होतं, लहान बाळ आहे बोलल्यावरती त्याच्या हातून पाणी बिनी पडतं आणि गादी ओली वगैरे होऊ शकते. आणि तसंही खाली जास्त मळकी होऊ नये, कारण रोज रोज आपण गादी उचलत नाही ना, त्याच्यामुळे जास्त मळकी वगैरे होऊ नये ना, म्हणून मी गादीचा आहे ना कागदच काढला नव्हता. तर इथे ना माझं सगळं झाडू बिडू वगैरे मारून झालं. आता मी आहे ना फक्त जागा वगैरे पुसून घेणार आहे, कारण की मॉपनेच जागा पुसणार आहे. कारण की आहे ना गादी टा टाकलेली असली ना फ्रेंड्स तर बाकीची जागा पुसलीच जात नाही, आणि जेवढी जागा शिल्लक असते ना तिथेच फक्त लादीचा गा म्हणजे लादीवरती हात मारला जातो, गा पुसण्याचा मॉप मारला जातो, त्याच्यामुळे. तर इथे ना थोडंसं असं खालीसुद्धा डस्ट वगैरे लागलं होतं ना, तर मी गादीचं सगळं पुसून वगैरे घेतलं कागदाचं ओल्या कपड्याने. त्याच्यानंतर ना इशीला बरं नव्हतं म्हणून इशीलासुद्धा आहे ना इशीच्या स्कूलमधून फोन आलेला, तर इशीला मध्येच स्कूलमधून घेऊन आले तिचे पप्पा. आणि त्याच्यानंतर मग ती थोडा वेळ आराम करावा म्हणून मी ना इथे पटकन सगळं वगैरे अरेंज केलं मी, म्हणजे सगळं पुसून बिसून माझं काम तर के बेडरूममधलं आवरलंच होतं. इथे बघा मी ना ही ड्रायशीट टाकलेली आहे, तर तरी म्हणजे एक सेफ्टीसाठी म्हणून मी टाकूनच ठेवते आणि आहे माझ्याकडे मोठी. तर कसं पुढे जाऊन म्हणजे हो कधी ना कधी बाळ आजारी वगैरे पडलं तर त्याला तेव्हा समजत नाही ना, त्याच्यामुळे मी असं ड्रायशीट टाकूनच ठेवते. तर इथे मी ड्रायशीट वगैरे टाकली. आणि ही जी मी ही जी गोधडी अंथरते ना फ्रेंड्स, ती गोधडी मला फार आवडते. माझ्या मम्मीच्या साडीतून शिवलेली गोधडी आहे आणि मला आहे ना खूप असं छान वाटतं ह्याच्यामध्ये. आणि ही बिलकुल पण अंगाला टोचत बिचत नाही आणि एकदम मस्त आणि गादीला बरोबर येऊन जाते ह्या, म्हणजे पूर्ण फोल्ड बिल्ड करायला भेटते मला आतून बा म्हणजे दोन्ही तिन्ही बाजूने मला आतून फोल्ड करायला भेटते. तर इथे तुम्ही पाहू शकता बघा किती छान असं बेडरूम माझं आवरलं गेलं आहे आणि व्यवस्थित असं मी उशा वगैरे लावून ठेवलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. आणि वरती पडदे वगैरे सुद्धा मी असे लावून घेतले. तर असं छान वगैरे आव म्हणजे आवरल्यावरती ना खूप छान असं बेडरूम दिसतं. आणि बेडरूम पण आहे ना रोज आवरावंच लागतं असं बघायला गेलं तर. लहान बाळ आहे आणि हे डुगू इशी असतात, परत ब्लँकेट वगैरे हे सगळं असतं. तर मी ब्लँकेट काय असे मांडून ठेवत नाही खाली गादीवरती, तर ब्लँकेट मी घडी मारून ठेवून देते कबडमध्ये. पण माझं असं तर दिवसभर असंच राहतं बेडरूम, कारण की दिवसभर आम्ही जास्त येत नाही बेडरूममध्ये, एक फक्त रात्री झोपण्यापुरतेच असतो आणि बाकी दिवसभर तर असंच थोडं बाहेरच म्हणजे हॉलमध्येच वगैरे आम्ही बसलेलो असतो, नाही तर काही ना काही काम करत असतो वगैरे. इशी स्कूलला जाते, त्याच्यानंतर डुगू तर झोळीमध्ये वगैरे झोपलेला राहतो. अशा प्रकारे इथे ना माझं बेडरूम हे बाथरूम आहे, मोठं बाथरूम. त्याच्यानंतर हे बघा मी पूर्ण काचसुद्धा आहे ना कपाटाची एकदम अशी व्यवस्थित क्लीन करून घेतली होती. आणि ए सीसुद्धा मी तुम्हाला दिसत असेल आरशातून, ए सीसुद्धा छान क्लीन केलेली. हे माझं इनबिल्ट ह्या रूमचं इनबिल्ट असं कबर्ड आहे, पण ह्याच्यामध्ये ना जास्त काही असं मी रेग्युलर वापरायच्या काही वस्तू एवढ्या ठेवल्या नाही, ज्या कधी न लागणाऱ्या वस्तू त्या ठेवल्या आहेत. हे वरती माझ्या कपाटाचं स्टोरेज बॉक्स आहे, पण तोसुद्धा मी असा फोल्ड करून ठेवलेला आहे, तो काही इतका वापरण्यामध्ये येत नाही म्हणून. इथे मिस्टरांचे कपडे वगैरे असं अडकवलेलं असतं. तर एकंदरीत असं असं आहे माझं बेडरूम हे मोठं. आता तुम्हाला मी ना पुढे जाऊन छोटं बेडरूमसुद्धा दाखवते, तर बघा. तर हे सगळं आहे ना सगळं कपाट वगैरे सगळंच पुसून झालेलं होतं. एकंदरीत बघा किती सुंदर दिसते ना, पूर्ण तुम्हाला दृश्य दाखवते बेडरूमचं. तर हे बेडरूमचा माझ्या मास्टर बेडरूमचा भाग झाला. आता हा छोटा बेडरूम आहे. छोटा बेडरूम फक्त कपडे वगैरे सुकवायला, डुगूची झोळी, त्याच्यानंतर किवीची सायकल, बस इतक्याच गोष्टींसाठी ठे वापरला जातो. अदरवाईज छोट्या बेडरूममध्ये म्हणजे आमचं माझं फ्रीज वगैरे पण आहे. आणि इथे बघा इथे डुगूची झोळी आहे. ह्या बेडरूमला पण इनबिल्ट असं कबाड आहे. ही माझी ला लॉन्ड्री बॅग आहे. ह्याच्यामध्ये फक्त इस्त्रीचे कपडे टाकायचे असतात ते वालेच असतात. त्याच्यानंतर हे इनबिल्टवालं कबर्ड आहे, इथे तुम्हाला दिसत असेल, तर ते सुद्धा आहे. त्याच्यानंतर वरतीसुद्धा स्टोरेज आहे. तर इथे ना न लागणाऱ्या कमी लागणाऱ्या वस्तू मी वरती ठेवल्या आहेत. इथे बघा पडदे वगैरे सगळे मी जे होते ना ते सगळे धुवायला वगैरे धुवून पण झाले, म्हणजे साफसफाई करेपर्यंत पडदे मशीनला लावले होते आणि छान धुवून वगैरे झाले. त्याच्यानंतर बघा इथे काय होतं ना, हा माझा आहे ना लोखंडाचा हे आहे, कबड आहे आणि हा फ्रीज मी ह्याच बेडरूममध्ये ठेवते, कारण की ना किचनमध्ये आहे ना फ्रीज हा नाही जात, म्हणजे दरवाजा आहे ना किचनचा छोटा आहे आणि माझं फ्रीज मोठं आहे, त्याच्यामुळे ना तो जातच नव्हता, तो मी तो इथे ॲडजस्ट केला आहे. तर काय हवं वगैरे असलं ना तर ह्या फ्रीज मी इथेच ह्या बेडरूममध्ये येऊन घ्यावं लागतं. त्याच्यानंतर माझं हे मेटलचं कपाट आहे, तर हे कबड पण मी इथेच ठेवलं आहे, कारण की जास्त कबड कबड ठेवलं ना तर मग जागा खूप कंजेस्टेड होऊन जाते. अशा प्रकारे इथे माझा हा छोटासा ड्रम आहे, ह्याच्यामध्ये माझे कलरफुल अशा रांगोळ्या आहेत ज्या लागतात, तर म्हणून त्या ह्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. आणि इथे खाली जे आहे ते हे आहे, काय म्हणतात ते तांदूळ आणि तांदूळाचा डब्बा. ही ड इशीची सायकल आहे. काय ना आमचा पॅसेज छोटा आहे, मग सायकल बाहेर ठेवायला असं स्पेस नाही आहे, त्याच्यामुळे मी घरातच ठेवते, कारण बऱ्याच लोकांचे सायकल आहेत आणि सेम सेम पण आहेत, त्याच्यामुळे ना म्हणजे चेंज होऊ नये म्हणून असं इथेच मी घरातच ठेवलेलं आहे.
डुगू हाय कर. डुगू हाय कर.
तर इथे बघा हा डुगू हाय करतोय.
हॅलो कर. हं. हं. बोल मम्मी. डुगू बोल, डुगू बोल मम्मी. डुगू मम्मी. हां लागा लागा ना, बप बप बोल डुगू मम्मी. डुगू बोल मम्मी, बोल ना मम्मी, बोलो मम्मी. डुगू.
तर ही होती डुग्गूची मस्ती. आणि त्याच्यानंतर मग मी ना इथे तुम्हाला दाखवत होते, तर इथे ना तुम्ही म्हणाल की कपाटाला या बॅगा का लटकवल्या आहेत, तर ही आहे ना डुग्गूची डॉक्टरची बॅग आहे. ह्याच्यामध्ये डुग्गूचे इशीचे डॉक्टरचे फाईल आहेत. तर ही बॅग आहे ना डुग्गूला बरं नव्हतं म्हणून बाहेर काढून ठेवलेली, तर ती बाहेरच राहिली. आणि इथे बघा ज्वारी वगैरे सगळं असं दळून म्हणजे दळायला द्यायचं आहे, तर ते साफ वगैरे करून ठेवलं आहे आणि ते पण दळायला द्यायचं आहे. तर आज काही जमणार नाही जायला आणि त्याच्यामुळे तर हा आहे ना तो छोटा बेडरूम झाला आणि हा आहे ना आता हॉलचा सेक्शन आहे. तर हॉलमध्ये सुद्धा बघा मी सगळे पडदे वगैरे चेंज केले आणि सोफ्यावर जे ज्या उशा होत्या ना त्या मी धुवायला टाकल्या आहेत, तर त्या धुतल्या धुतील आणि उद्यापर्यंत ते सुद्धा त्याचं कवर वगैरे लावलं जाईल. इथे माझ्या गोण्या वगैरे ठेवलेल्या आहेत तांदळाच्या. तर हा छोटासा एक स्पेस होता तिथे, मग तिथेच ठेवून घेतला मी आणि पडदे वगैरे सगळे असे चेंज करून घेतले. तर हा ही किचनचे पण पडदे वगैरे मी असे चेंज करून धुवून चेंज लावले आहेत परत सुकून वगैरे. आणि इथे ना ही गादी ओनरची आहे आमच्या, म्हणजे सोफा, तर तो ना आम्ही त्यांना खूपदा सांगितलं तुम्ही घेऊन जा नाही तर चेंज हे करा, पण नाही ना ते घेऊन जा येतो येतो म्हणून ते घेऊनच नाही गेले. आणि मग तो दिसताना ना भरपूर भरपूर एकदम घाण आणि वेगळाच दिसतो. तर मी त्याच्यावरती ना अशी चादर टाकली आणि आता चादर टाकल्यावर किती सुंदर दिसत आहे तो. त्याच्यानंतर हे असा स्पेस आहे, हा आमचा सोफा आहे, पण डबल डबल सोफा पण आम्ही काय करणार ना, तर आम्ही त्यांना खूपदा बोललो तुम्ही सोफा वगैरे घेऊन जावा तुमचा, पण ते ऐकलेच नाही त्यांनी. असो ठीक आहे.
तर अशा प्रकारे आहे. इथे बघा, तर इथे फॅनमुळे ना थोडी चादर उडत होती आणि ते थोडं म्हणजे विस्कटल्यासारखंच दिसत होतं. किती पण नीट केलं तरी तसंच होत होतं ते. तर असो, इथे डुग्गूची पण मस्ती चाललेली आहे आणि बघा डुग्गू काय काय कांड करतोय. इथे ईशी अभ्यास करते, तिचे पप्पा तिला अभ्यास शिकवत आहेत. तर इथे ईशी अभ्यास ईशीचा अभ्यास चाललेला आहे. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ क्लिनिंगचा? तो माझा बेडरूम वगैरे सगळं क्लीन करायचं होतं, पण मी बेडरूमसोबत सगळं हॉल वगैरे पण सगळं क्लिनिंग करून एकदाचं क्लिनिंगचा टॉपिकच संपवून टाकला आहे. कारण की आता इतकं काही नाही, असं तर आठवड्यातून एकदा क्लिनिंग करावं लागतंच, ते तर तुमच्यासोबत शेअर करेनच रुटीनमध्ये. पण कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. आणि आणि इथे ना ईशी ईशीचे project दाखवत आहे, जे प्रोजेक्ट तिने स्कूलमध्ये केले, जे तुम्हाला दाखव सांगितले होते.
तर फ्रेंड्स, तर मी तुम्हाला सांगितलं आहे की माझ्या प्रोजेक्टच्या बद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं की माझं project येणार आहे, तर ते माझं झालंच आहे.
तर तिचे project paper मिळाले जे तिने स्कूलमध्ये केले, तर ती दाखवत आहे तुम्हाला, बघा.
मी तुम्हाला दाखवते की हा माझा इंग्लिश आहे. मी असा काढला होता ड्रॉइंग आणि त्याच्याबद्दल लिहिलं होतं.
पुढे जवळून दाखव ना. एक्सलंट, गुड काय दिलंय, किती मार्क्स दिले. हे बघा, ईशीला गुड मिळाले आणि त्याच्याबद्दल डिस्क्रिप्शन लिहायचं होतं, डिस्क्राईब करायचं होतं.
ई व्ही एस मला याच्यामध्ये ॲक्सिलेंट मिळाले.
त्याच्यानंतर हे व्ही एस आहे.
मी असं केलं होतं
हां, सगळ्या प्लॅनेट्सबद्दल डिस्क्राईब करायचं होतं. तर ईशीने सगळ्या प्लॅनेटबद्दल डिस्क्राईब केलेलं, तर त्याच्यामुळे तिने अर्थबद्दल डिस्क्रिप्शनसुद्धा दिलेलं आहे. तिथे बघू शकता सगळं मस्त. आणि इथे बघा टीचरने मस्त असं छान स्टारसुद्धा दिलेला आहे ईशीला. आणि किती पॉईंट्स लिहिले ईशीने? टेन पॉईंट्स असे लिहायचे होते अर्थबद्दल. आणि बाकीचे प्लॅन्ट्स प्लॅनेट्स जे होते ना त्याच्यात त्यांची फक्त नावं लिहायची होती. तर इथे तिने सन आणि कोरोना, मून, त्याच्यानंतर असे सगळ्या वस्तू इथे ज्युपिटर, सॅचुरन असं सगळ्या ह्या वस्तू हे लिहिलेले प्लॅनेट.
आणि हा आहे माझा मॅथ्सचं. हे बघा,
मॅथ्सचं पण प्रोजेक्ट होतं ईशीचं.
मी बाहेरून असं डेको डेकोरेट केलं आहे.
आणि इथे ना फक्त असं जे आपले कंपास वगैरे जे असतात ना त्यांचं सेंटीमीटर लिहायचं होतं, पण ते इथे दिसत नाही असं करणार. इथे पण ईशीला आहे ना व्हेरी गुडचं हे मिळालं प्रोजेक्टमध्ये.
आणि फ्रेंड्स, थोडंसं हिंदीमध्ये मिस्टेक झाली, पण ठीक आहे. हे बघा,
काय मिस्टेक झाली?
हे दोघं मिस्टेक झाले ना माझ्या.
हां, थोडंसं स्पेलिंगमध्ये मिस्टेक झाली, अदरवाईज सगळं व्यवस्थित आहे, मस्त आहे. हे इलेक्ट्रॉनिकचं होतं ई व्ही एसला, तर हे ई व्ही एसचा, सॉरी सॉरी हिंदीमध्ये त्यांचे नावं वगैरे लिहायचे होते.
इंग्लिश नाही, हिंदी.
इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे इलेक्ट्रिकपासून कोणत्या कोणत्या वस्तू चालतात ना, त्या सगळ्या वस्तूंचं इथे नावं लिहायची होती. तर ईशीने अशी सगळं लिहिलं. तर इथे सुद्धा असं छान हे केलं आणि इथे असंच ईशीने ड्रॉइंग काढलेलं आहे बस. आणि मराठीचं सुद्धा दाखवते.
तर फ्रेंड्स, इकडे मी मराठी लिहिलं आहे आणि डेकोरेट केलं आहे आणि थोडंसं डुबून बोटमध्ये.
इकडे ना बोट बनवायला सांगितलेली ईशीला आणि ईशीने बनवून पण आणली होती. छान छान बोट बनवून आणली होती, पण डुगूने ना अतरंगी डुगूने घरी आल्यावर ती बोट खेचून काढली आणि बोट तोडून म्हणजे फाडून टाकली.
पण
तर इथे सुद्धा ईशीला स्टार मिळालेला आहे, गुड भेटलेला आहे. आणि इथे सुद्धा होळीबद्दल आहे ना टेन पॉईंट्स फाय पॉईंट्स असं लिहायचं, म्हणजे आपल्याला होतील तेवढे पॉईंट्स लिहायचे होते. तर ईशीने बघा इथे फाय पॉईंट्स लिहिलेले आहेत. तर असं होतं एकंदरीत ईशीचं project.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझं project कसं वाटलं? तर छान वाटलं ना, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स. आणि कंजूसी नको करू, तो नको करा. तोपर्यंत बाय बाय.